<clears throat> गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या भावानं 17 एकर जमीन हडपल्याचा आरोप एका 82 वर्षाच्या आजींनी केलाय आणि त्या विधान भवनावर धडकलेल्या आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भावानं आपली 17 एकर जमीन हडप केल्याचा आरोप 82 वर्षीय विठाबाई पडळकर यांनी केला आहे. विठाबाई पडळकर हे गुरुवारी विधानभवनाच्या बाहेर आले होते. त्यांनी गोपीचंद पडळकर यांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकर यांच्यावर फसवणूक करत जमीन हडपल्याचा आरोप केलाय. आजीच्या कुटुंबियांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता, मात्र पोलिसांनी सर्वांना सुरक्षित स्थळी हलवले. ब्रह्मानंद पडळकर यांनी आपल्या जमिनीची कामे पाहणाऱ्या माणसाच्या मार्फत फसवणूक केल्याचा आरोप या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी विठाबाई यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विठाबाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कैलास वाघमारे याने आपली फसवणूक करत जमीन हडप केली. विठाबाईच्या कुटुंबियांच्या मते कैलास वाघमारे हे ब्रह्मानंद पडळकर यांच्यामार्फत जमिनीच्या व्यवहाराची कामे पाहतो. विठाबाई यांनी सांगितले की त्यांच्या पतीचे निधन झाले आहे. त्यांचे वय 82 असून त्यांना लिहिता वाचता येत नाही. त्यांचा सांभाळ त्यांचे पुतणे करतात. आमच्या जमिनीचे वाटप झालेले नाही. ती जमीन पुतणे कसत होते. मात्र ब्रह्मानंद पडळकर यांचे निकटवर्तीय कैलास वाघमारे यांनी फसवणूक करत जमीन आपल्या नावावर करून घेतली. विठाबाई यांचे नातू चैतन्य पडळकर यांनी सांगितलं की विठाबाई यांना कैलास वाघमारे आणि इतर जणांनी आजी तुम्हाला पेन्शन सुरू करून देतो, तुम्हाला दरमहा 1500 रुपये मिळतील. त्यामुळं आजी यांच्यासोबत गेली आणि तिथे त्यांनी आजींना पेन्शन सुरू होणार आहे असे सांगून कागदपत्रांवर सह्या घेऊन जमीन नावावर केली. चैतन्य वाघमारे यांनी आरोप करताना म्हटलं की जमीन कैलास वाघमारे यांच्या नावावर करून देण्यात आली असली तरी ते गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांचे निकटवर्तीय आहेत. ब्रह्मानंद पडळकर यांच्यासाठीच कैलास वाघमारे जमिनीचे व्यवहार करत असतो. त्यामुळं यामागं ब्रह्मानंद हेच आहेत. आमच्याकडे कैलास वाघमारे हे गोपीचंद पडळकर यांच्यासोबत असलेले फोटो देखील आहेत. कैलास हे गोपीचंद आणि ब्रह्मानंद यांचा खास माणूस ओळखला जातो.